गुजरातच्या सुरत जिल्ह्यातील सरबोन या गावात लग्न सोहळ्याच्या आनंदात अचानक एक गोंधळ उडाला. वर पक्षाकडून नेग शगुन घेण्यासाठी आलेले दोन अनोळखी युवक किन्नरांच्या वेशात घरात प्रवेशले. सुरुवातीला ते खरे तृतीयपंथी असल्याचं भासवत होते, पण त्यांचं वागणूक आणि बोलण्याची ढब गावकऱ्यांना संशयास्पद वाटली. सरबोन परिसरातील लोकांना स्थानिक किन्नर पूनम मासी आणि त्यांचे साथीदार परिचित असल्यानं या दोघांचे चेहरे कुणालाच ओळखीचे वाटले नाहीत. त्यातच नेगासाठी त्यांनी हट्टीपणे अतिरिक्त पैशांची मागणी सुरू केली. त्यामुळे शंका आणखी वाढली आणि गावातील लोकांनी लगेचच ही माहिती बारडोलीकडील खऱ्या तृतीयपंथीयांपर्यंत पोहोचवली. सूचना मिळताच पूनम मासी आणि त्यांची टीम सरबोन इथं धावत पोहोचली. त्यांनी दोन्ही संशयितांना बाजूला घेऊन चौकशी केली. काही वेळातच दोघांनी कबुली दिली की ते प्रत्यक्षात राजकोटचे युवक असून पैशांसाठी किन्नरांचा वेश धारण करून लग्नात आले होते. सत्य बाहेर पडताच पूनम मानसीच्या साथीदारांनी त्या बनावट किन्नरांना गावकऱ्यांसमोर बसवून चांगलाच धडा शिकवला. लाथाबुक्क्यांनी दोघांना बेदम मारहाण झाली आणि धक्क्यात त्यांच्या अंगावरील कपडेही फाटले. शेवटी हात जोडून त्यांनी माफी मागितली. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून दोन युवकांनी केलेल्या या फसवणुकीची चर्चा गावात व परिसरात सुरू आहे.